ऑलराईट गाईज, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती, Bandya एक्सप्लोरर्स वरती. तर मी तुमचा लाडका Bandya तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलवरती. लगेच आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात, कारण की आजचा हा व्हिडिओ आपला रिॲक्शन व्हिडिओ नसणार आहे. आजचा हा व्हिडिओ आपला असणार आहे आपली जी मुंबईमध्ये परिस्थिती आहे, जे Maratha आंदोलक आहेत मुंबईमध्ये, जे आपले मनोज दादा आहेत, मनोज दादा जरांगे पाटील आहेत मुंबईमध्ये, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. आणि जे अजून मुंबईमध्ये पोहोचले नाहीयेत तर त्यांच्यासाठी एक मोटिवेशनल व्हिडिओ आपला असणार आहे. हा व्हिडिओ कोणताच रिॲक्शन व्हिडिओ नसणार आहे, मी आधीच सांगतो गाईज. तर विषय असा झाला की सकाळी मला पियुष शिंदे म्हणून माझा मित्र आहे, त्याचा मला म्हणजे फोन आला, तो म्हणतोय की आपण एखादा असा व्हिडिओ बनवायला पाहिजे तू. मग मी म्हणते चालतंय बनवूयात आपण, लगेच बनवूयात. तर विराजला मी फोन केला, तो म्हणतोय की चालतंय लगेच सेंड करतो. त्यांनी 5 मिनिटात मला फक्त फक्त आणि फक्त 5 मिनिटाचा टाइम घेऊन मला त्यांनी लगेच व्हिडिओ सेंड केलेला आहे. तर मग स्टार्ट करूयात, टाइम वेस्ट नको करायला, आपण लगेच स्टार्ट करूयात आपण व्हिडिओ बघायला. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल ना आपल्या मुंबईची काय परिस्थिती झाली. स्टार्ट.
आपण किती आहोत यापेक्षा आपण कोण आहोत हे जास्त महत्वाचं आहे. आपण मराठे एक असलो तरी लाखाची ताकद ठेवतो.
होय. बघा मित्रांनो, आपण Marathi माणूस आहे. तुम्ही म्हणत असतान की मी नाही गेलो म्हणून काय होतंय, एवढे जण आहेत. अरे भावा, एक एक माणूस गरजेचा आहे, एक एक माणूस. आमच्या गावात तरी 5 जण गेलेत, माझे 3 भाऊ आणि काका आणि फादर पण गेलेत, आमचे पप्पा पण गेलेत. तर मग एक एक माणूस महत्वाचा आहे. तुम्ही सगळेजण मुंबईच्या दिशेने जावा, आपल्याला नक्की आरक्षण भेटेल. तुम्ही फक्त एक, तुम्ही असं विचार करू नका मी एकटा नाही गेलो म्हणून काय होणार. अरे तू एकटा माणूस लय महत्वाचा आहे, एक माणूस महत्वाचा आहे, एवढं लक्षात ठेव. तू एकटा लाखांच्या बरोबर आहे. मराठे एवढे ढीट का असतात? महाराजांनी शिकवलंय, स्वाभिमानाला ठेच लागली की बाजार उठवायचा, मग समोर कोणता बादशाह का असणार. भावांनो, मुंबईमध्ये जेवढे तुम्ही पोहोचलेले आहात, तुम्ही अजिबात भिवू नका. आम्ही सगळे तुम्हाला बाहेरून सपोर्ट करतो, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही अजिबात भिवू नका मित्रांनो.
घेऊ म्हण.
सर, तुम्हाला एक पहिली गोष्ट सांगायची असते की एक फाटलेला माणूस बरं का, हे जी जनता दिसते ना, हा जो समाज दिसतोय ना, हा कोणत्या राजकीय नेत्याचं जे एखाद्या स्वप्न असतं ना आयुष्य जगायचं राजकीय, ते आयुष्य हा माणूस जगतोय. हे ना इथे आलेला प्रत्येक माणूस स्वतःच घेऊन आलेला आहे.
बरं का, स्वतःची भाकरी, स्वतःची रोटी, स्वतःची गाडी, स्वतःचं डिझेल. तुम्ही किती सभा बघितल्या असत्या. अहो, देशाच्या सर्वोच्च नेत्याच्या सभेला 300 रुपयांनी लोक येतात, 1000 रुपये रोजी आहे. इथं आलेला प्रत्येक माणूस स्वखर्चाने आलेला आहे. आणि हेच राजकीय आयुष्य जे पक्षाचे आहेत ना राजकीय नेते, त्यांना जगण्याचे स्वप्न असतं ना, तो हा माणूस जगतोय. फक्त का तुम्हाला कारण सांगतो, फाटलेला माणूस आहे, साडी तुम्ही दिसायला सुद्धा नीट नाही हा माणूस, पण त्याच्याकडे काय माहिती का, प्रामाणिकपणा आहे. तो प्रामाणिकपणा आहे ना, तो प्रामाणिकपणा हा सगळ्या समाजाला भावतो. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आम्हाला पूर्ण समाजाला जे हवंय, जे 70 वर्षाचा लढा आहे तो माणूस करून दाखवणार 100%.
परत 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 कधी जायचं?
पाटील म्हणतील तेव्हा.
बघा, तर तुम्हाला कळलंच असेल काही परिस्थिती आहे. 70 वर्षापासून हा लढा चालू आहे. तुम्ही म्हणजे असं समजू नका की काय नाही, अरे हे आरक्षण खूप महत्वाचं आहे. हे आरक्षण का महत्वाचं आहे तुम्हाला मी सांगतो का महत्वाचं आहे. आता थांबा एक सेकंड व्हिडिओ. हे आरक्षण का महत्वाचं आहे सांगतो. आपल्या म्हणजे Marathi धर्मातील आपले जे विद्यार्थी आहेत ओपनमध्ये आपले जे आहेत त्यांना समजा जास्त मार्क पाडून पण त्याला जर का नोकरी भेटत नसेल, त्याला जर का सरकारी नोकरी भेटत नसेल आणि त्या बापाला पडल्या प्रश्नासाठी हा लढा चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. एखाद्या घरात पोरीचं लग्न चालू असेल, एखाद्या घरात पोरीचं लग्न चालू असेल आणि पैसे नसतील, बापाला शेतीतली भाजी विकण्यापेक्षा शेती विकायची गरज पडली. एखाद्या बापाला शेतातली भाजी विकाय पैसे भेटत नाहीयेत, भाजी विकून पैसे भेटत नाहीयेत. विचार करा तुम्ही, शेती विकायची वेळ येते त्यासाठी आपल्याला आरक्षण महत्वाचं आहे मित्रांनो. असं तसं नाही, हे आरक्षण खूप महत्वाचं आहे. हे
या लोकांनी, या सरकारने छत्रपती शिवरायांची पवित्र शपथ खाऊन पवित्र शपथेचा अपमान केलेला आहे. यांच्या कोणत्याही भूल थापाला बळी पडायचं नाही. जोपर्यंत आपल्याला संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे साहेब मैदान सोडण्यास सांगणार नाही तोपर्यंत मैदान आपल्याला सोडायचं. ही गोष्ट ऐकून घ्या, एक गोष्ट ऐकून घ्या.
खरं विचार करा, आपलं सरकार किती म्हणजे मी लहान तोंडे मोठा घास किती आता बोलू पण शकत नाही मी काय, पण महाराजांची जे आपण म्हणजे आपण ज्यांना देव मानतो त्या देव माणसाची जर का हे सरकार खोटी शपथ खात असन तर आपण, तुम्ही बाकी सगळे हुशार आहात, मी काय म्हणू शकत नाही, मी छोटा पडतो खूप.
Maybe 30 years later, 30 years of fame, 30 years of
हाथी पूरे भाल पर चला रहे विजय का लाल लाल ये गुलाल, तुम ये सोच लो। रंग केसरी हो या मृदंग केसरी हो या कि केसरी हो लाल, तुम ये सोच लो।
भावांनो विचार करा, एक एक माणूस गरजेचा आहे. सगळ्यांना मुंबईच्या दिशेला चला, एक एक माणूस गरजेचा आहे, एक एक माणूस. काही नाही, फक्त मुंबईकडे जायचंय आपल्याला, काही नाही करायचं, फक्त मुंबईकडे जायचंय बस.
जॉबसाठी जाणारे मुंबईकर स्वतःचा डबा देत आहेत. बघा, मुंबईकरांना पण आपली जाणीव आहे, मुंबईकरांना पण माहिती आहे, मुंबईकर स्वतः आपल्याला सपोर्ट करतायत. विचार करा.
आमच्यासारखं करा, आम्ही आमचा गणपती मुंबईला घ्या.
साहेब.
आम्ही यावेळेस गणपती समुद्रात टाकणार आहे. हा, समुद्रात दरवेळेस इकडे तर कव्हर करावं, नवीन जागा पाहिजे. काय फरक पडतो का? विसर्जन तिकडे करू ना, मुंबईत केवढी मिरवणूक एवढी जगात होईल का? आंतरवाली पासून मुंबई पोत मिरवणूक विसर्जनाची. काय फरक पडला तुम्हाला? इकडे टाकून तर एक बार आपल्या बाप्पाला समुद्र बघून द्या.
विसर्जन.
त्यांचा 1.5 दिवसाचा गणपती बघू द्या, आपला 10 दिवसाचा बघून द्या. चाबरेत बघितले कधी? त्यांचा 1.5 दिवसाचा गणपती आहे.
मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला नाही आला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्यावर. घेतली का जबाबदारी? परत एक सांगतो, कुठं जाळपोळ दगडफेक करायची नाही. जबाबदारी सगळ्यांनी घेतली का?
बघा, मुंबईमध्ये कुणालाही त्रास होणार नाही, कुणालाही हानी पोचणार नाही याची काळजी स्वतः मनोज दादा घेत आहेत. बघा किती मोठा देव माणूस आहे हा.
कौन है? यहाँ के सुपरस्टार यही हैं, पंगा मत लीजिए.
येस, सुपरस्टार आहे आमच्या महाराष्ट्राचा, नाद करू नका तुम्ही.
हे आदिअंत शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इसे लाडवा.
विचार करा तिथं. अहो, असं समजू नका की तुम्ही एकटे नाही गेला म्हणून काय फरक पडतो. अहो, तुम्ही एक जण पण खूप महत्वाचा आहे. एक एक जणाने तर एवढे जण होणार आहेत. भिवू नका तुम्ही, सगळे आहे आपण.
विषय मराठ्यांचा हक्काचा असेल आणि मी घरात बसन असं कधी होणारच नाही. हॉटेल शौर्यवाडा तर्फे 5000 पाण्याचे बॉटल, 200 किलो बेसन आणि बाखर घेऊन सचिन दादा नरोडे आणि आम्ही उद्या सकाळी येणार आहोत थेट आझाद मैदानावरती, जिथे आपले मराठे मावळे आपल्या Marathi मुलाबाळांसाठी लढा देत आहे, त्यांना ताकद देण्यासाठी.
आता थांबायचं नाही, चलो मुंबई.
बघा, सगळेजण आपल्याला मदत करतायत, सगळे सगळे येणार आहेत हॉटेलचे सर्व सर्व. यांना मी मनापासून आभार मानतो. मी पुण्यातच आहे, पण यांचे मी मनापासून आभार मानतो, जे की आपल्या मायबापांना मुंबईमध्ये मदत करणार आहेत, मदत करतायत. अजून सगळेच हॉटेलवाले पुढे आहेत, सगळ्यांनीच मदत करायला सुरुवात केली. आपण पण जसं जमन तशी मदत करायला सुरुवात करा. मुंबईकर तुमचे पण खूप खूप आभार मानतो की तुम्ही आम्हा मराठ्यांना मुंबईमध्ये मदत करताय, आम्हाला तिथं राहायला मदत करताय, तर धन्यवाद. आणि तसेच जेवढे पण Marathi बांधव आहेत त्यांना मी कळकळीची विनंती करतो, प्लीज मुंबईकडे चला. आपल्याला मुंबईमध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही. जर का आपल्याला आरक्षण पाहिजे असेल तर मुंबईमध्ये गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही मित्रांनो. धन्यवाद. जय शिवराय.